अतिशय आनंदाचे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या जन्मभूमीत आणि कर्मभूमीत येतो आहे साहजिकच नागपूर माझा परिवार आहे त्यामुळे माझ्या परिवाराकडनं होणार आहे स्वागत मंडळ नावं समोर आलेली काय सांगायचं सगळी नावं तुमच्याकडे आलेलीच आता तर मला काय मानताय संगीनाव तुम्हाला माहिती आहे चार वाजता शिवसेना मंडल का विस्तार चार बजे होण्या पार्टीचे जे मंत्री हे राज्यमंत्री हे संदर्भात शपथविधीएम आक्रमण झालेले पायामध्ये संदर्भात रॅली आहे ते राष्ट्रवादी प्रश्न आहे टाळप अशा प्रकारचे विरोधक आहेत हे निराश झालेले लोक आहेत लोक लोक आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानाने तयार केलेल्या निवडणूक आयोगावर यांचा विश्वास नाही सुप्रीम कोर्टावर यांचा विश्वास नाही आयवर यांचा विश्वास नाही जीवर यांचा विश्वास नाही त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नाकारणारे हे लोक आहेत